सातारा जिल्ह्यात मान्सूनच्या पार्श्वभूमीवर होल्डिंग व बंधाऱ्यांचे स्ट्रक्चर ऑडिट करा, सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांचे निर्देश. सातारा ते हैदराबाद आंतरराज्य मार्गावर चांगल्या व सुस्थितीतील ST buses दिल्या जातील, त्याची वेळेवर देखभाल व दुरुस्ती केली जाईल, अशी ग्वाही महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ पुणे प्रादेशिक व्यवस्थापक सौ यामिनी जोशी यांनी दिली. छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त माण तालुक्यातील लोधवडे येथे भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेत आकाश डान्स ग्रुप फलटणने द्वितीय क्रमांक पटकावला. फलटण तालुक्याच्या दक्षिण भागातील मोगराळे डोंगरावर गुरुवारी दुपारी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या धुमाळवाडीत येथील तलावात पाणीसाठा निर्माण झाल्याने परिसरातील ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. डॉक्टर कुटुंबियांचा बंगला फोडून चोरट्यांनी सुमारे 3.5 लाख रुपयाचे दागिने तसेच रोकड केली लंपास. कराड मलकापूर येथील शास्त्रीनगर येथे घडली घटना. पानटपरी चालकावर कोयत्याने वार. दोघांनी पानटपरी चालकाकडून 7,500 रुपये जबरदस्तीने काढून घेतले. कराड शहरातील बसस्थानकानजीक घडली घटना. या घटनेप्रकरणी कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पाटण शहरात मोकाट श्वानांकडून नागरिकांवर हल्ला होण्याच्या घटनेत वाढ, मात्र याकडे नगरपंचायतीचे दुर्लक्ष. मोकाट श्वानांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. गेल्या 1.5 वर्षापासून कराड आणि मलकापूरमधील नागरिकांना वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागत असून शहरातील जुना रस्ता खुला करावा अशी मागणी कराड शहरातील नागरिक व व्यावसायिकांनी केली आहे. सातारा तालुक्यातील पाडळी गावात महिलांच्या पुढाकाराने दारूबंदी ठरावाला एकमताने मंजुरी. पाडळी येथील महिलांनी यापूर्वी बोरगाव पोलीस ठाण्यात दारूबंदी संदर्भात निवेदन दिले होते. कोरेगाव तालुक्यातील भाडळे परिसरात गारांसह मुसळधार पावसाची हजेरी. अचानक आलेल्या मुसळधार पावसामुळे नागरिकांची उडाली तारांबळ. अनेक ठिकाणी झाडे पडल्याने वीज पुरवठा खंडित. या पावसामुळे शेतीचे मोठे नुकसान.
वाई तालुक्यातील असले गावाच्या हद्दीत वादळी वाऱ्यासह पाऊस पडत असताना वाई ते सातारा जाणाऱ्या विनाथांबा ST बसवर झाड पडल्याने अपघात. या अपघातामध्ये काही प्रवासी किरकोळ जखमी झाले. मागील 3 ते 4 दिवसापासून सातत्याने हुलकावणी देणाऱ्या पावसाने कराड शहर व परिसराला झोडपून काढले. अटके परिसरात मुसळधार पाऊस झाल्याने बळीराजाला मोठा दिलासा मिळाला आहे. कराड तालुक्यातील उंब्रज येथे मुसळधार पावसाची हजेरी. पहिल्याच पावसाने उंब्रजची झाली तुंबाई. नाल्यामध्ये कचरा साचल्याने पाणी आले रस्त्यावर. फलटण तालुक्यातील बीबी येथील सराईत गुन्हेगार किरण रमेश आवरे याने तडीपार आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी पोलिसांनी केली कारवाई. खटाव तालुक्यातील आवारवाडी ग्रामस्थ टँकरच्या प्रतीक्षेत. शासनाकडे टँकरची मागणी करूनही पिण्यासाठी पाणी मिळेना. खटाव माण तालुक्यात लघु पाटबंधारे प्रकल्पातील 23 तलाव कोरडे पडले आहेत. नेर व आंधळी तलावात अत्यल्प पाणीसाठा आहे. कराड शहरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाल्यामुळे कराड नगरपालिकेचे पंपिंग स्टेशन असणाऱ्या वारुंजी येथील वीज पुरवठ्यामध्ये बिघाड झाल्याने जलशुद्धीकरण केंद्र बंद पडले. यामुळे कराड शहराला होणारा पाणीपुरवठा बंद झाल्याने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. कराड तालुक्यातील हजारमाची गावच्या आदर्श सरपंच विद्या गाभाडे यांनी सरपंच पदाचा दिला राजीनामा. पार्टी अंतर्गत ठरावानुसार राजीनामा दिल्याचे विद्या गाभाडे यांनी सांगितले. सुट्टीसाठी गावी आलेल्या जवानावर काळाचा घाला. भर पावसात दुचाकीवरून घरी जात असताना झालेल्या अपघातात अमोल प्रल्हाद थोरात वय 32 यांचा मृत्यू झाला. कराड तालुक्यातील कार्वे येथे घडली ही घटना.